हा का? हा, ते पॅक होत असते ना मोठी. हा, आता हाताने सुरबुडा. सॉक्स पण काढले आणि मग ते घालायचे कधी बाळू?
घालता येत नाही.
Chinu, good morning.
Good morning.
उठा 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 उठा.
अरे बाबा.
उठ पिलू. आलशी पिलू येते आमच्या, आलशी. लय आळस येतो त्याला, लवकर डोळेच उघडत नाही आहे ना. उठा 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 उठा. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी मला घरात आहे ना मृगाचं किडा दिसला होता. तर हा किडा आहे ना मृगाच्या नक्षत्रामध्येच येत असतो आणि घरामध्ये हा किडा आलेला चांगला असतो. तर मी हळदी कुंकू वाहिलेला आहे त्याला, तर शुभ मानलं जातं हळदी कुंकू वाहिल्यावर.
मला वाटलंय गारच आहे आधी.
तर आम्ही दुपारच्या वेळी गेलो होतो खरेदीला सोनईला, पण खूप असा पाऊस शनी शिंगणापूरमध्ये आम्हाला लागला. तर आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर सर्व शॉपिंग केलेली आहे आणि ती कशासाठी केलेली आहे तर जेव्हा आपण पुढचे व्हिडिओ पाहता तुम्हाला नक्की कळेल. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज पुन्हा खरेदीसाठी गेलो होतो. तर जायचं आहे थोडंसं बाहेर ट्रिपला, तर त्यासाठी थोडीशी शॉपिंग करणार आहोत. आणि तर आज इतका पाऊस होता ना, तर आम्हाला भरपूर असं पाऊस पण लागला आहे आणि शॉपिंग झाली तर काही राहिली होती. आमची शॉपिंग काही झाली मुलांसाठी. आणि फिरायला जायचं तर आपल्याला पण ड्रेस पाहिजे, तर मी पण कम्फर्टेबल असे ड्रेस घेतलेत. आणि आमच्या पिल्लूचा आहे ना बड्डे आहे, तर आता बड्डे करणार आहोत आम्ही आणि तुम्हाला पण व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर आम्ही फिरायला कुठं जातो ही सिक्रेट आहे. तर आता मुलांना पण आहे ना टी शर्ट घेतले आणि 3/4 पॅन्टी घेतल्या आणि श्यामनी पण घेतल्या. पण काय झालं त्याला आवडलेच नाही टी शर्ट. तर आता पुन्हा गावामध्ये इथं थांबलोय. गावातल्या दुकानामध्ये इथं टी शर्ट घेतोय तो आता उतरलाय आणि ऋग्वेद, ऋषांग आणि मी इथं आहे ना गाडीतच बसून राहिलोय. तर आमचं गाव आता पेठेतून आम्ही पुढं आलो, तर त्यामुळे तुम्हाला मी गाव नाही दाखवीत, पण बसले गाडीमध्ये आणि पाऊस पण उघडलाय आता.
पेट्रोल किती 2 किलोमीटरचं.
तर संध्याकाळचे वाजलेले आहे 6 आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर शॉपिंग पण झाली आणि तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवू काय काय शॉपिंग केली. तर मस्त अशी शॉपिंग झाली आमची आणि पहिल्याच वेळी ना मी आता ड्रेस घालणार आहे. तर रामेश्वरम यात्रेला गेले होते ना त्यावेळेस पण ड्रेस घेतले नव्हते. कारण काय होतं, आपण पहिल्यापासून जी गोष्ट केलेली नाही आणि ते अचानकच करायची म्हणलं ना तर एकदम अशी जड जाते. पण आता ह्यावेळेस ज्योती श्याम दोघंही म्हटले चला कम्फर्टेबल वाटतं ड्रेसमध्ये, तर घेऊया ड्रेस. आणि आता मान्सून सेल पण लागलेले आहेत दुकानामध्ये, भरपूर असे मान्सून सेल लागलेले आहेत. मग कुठाने करतो रे हे का ऋषांग, इथं सनरूप उघडलंय आता, हे का, हे का कुटाने. आता उभा राहायचं का तुला सनरूपमध्ये?
नाही बघायचं.
सनरूप उघडलंय बसल्या बसल्या. कुटाने करतोय, शांत बस ना.
काच लागतीये, काच मिळत नाही.
सनरूप घेतलं लावून आता. लय बसले बसले कुटाने येते. तर मैत्रिणींना आम्ही वर्षातून एकदा का होईना आहे ना फॅमिली ट्रिप काढत असतो. तर यंदा पण आम्ही ना फॅमिली ट्रिप काढणार आहोत. पण कुठं जायचंय तर हे सिक्रेट अजून तुम्हाला सांगेन मी व्हिडिओमध्ये. कारण आपण एक दोन दिवस लागलं का रे, लागलं का, एक दोन दिवसातच आपण जाणार आहोत. तर तयारी सुरू आहे आता. आणि काय झालं, कार्यक्रम पण आहेत, एक लग्न आहे आणि काहीतरी मध्ये मध्ये आहे, तर त्यामुळे वेळ पण भेटत नाही. आणि आता ऋग्वेद ऋषांची शाळा पण उघडलेली आहे, तर त्यामुळे खरेदीला पण वेळ भेटत नाही.
बर्थडेच्या वेळेस मला सुट्टी घ्यायची आहे.
पण आज शनिवार असल्यामुळं काय झालं, म्हटलं चला दुपारून आपण खरेदी करून येऊ.
मी बोलणार.
बोल.
बर्थडेच्या वेळेस मी सुट्टी घेणार आहे.
बड्डेच्या वेळेस तर सुट्टी घेणारच आहे.
हा,
मग आता जायचं फिरायला म्हणल्यावर बड्डेच्या वेळेस, बड्डेच्या दिवशी सुट्टीच भेटणार आहे तुला.
सुट्टीच घेणार आहे मी.
हां हां, मस्त असे भजन लावलेले आहेत, अभंग लावलेले आहेत गाडीमध्ये आणि आम्ही दोघं बसलोय गाडीत.
मॅमला सांगून आलो शाळेतून. हा मम्मी, विशेष
तर आता इथं पण एक दोन दुकानं पाहिली बरं का, पण श्यामला काही टी शर्ट आवडाना.
नाही तर भेट घेऊन.
तर आता पोरांचं खूप कपड्याचं अवघड झालंय, ढिगाला लागलाय कपड्याचा, पण तरी आवडतच नाही. हां बोल.
काय नाही.
तर मैत्रिणींना घरी गेल्यावर तुम्हाला नक्की ड्रेस दाखवते. तर आता रविवार सोमवार आम्हाला आता तयारी करायची आहे आणि प्रवासाची तयारी करावीच लागते, कारण आपल्याबरोबर आमच्याबरोबर लहान मुलं पण आहेत, तर त्यामुळे सगळी तयारी करून जायचं आहे. आणि वातावरण पण पावसाचं आहे, तर त्यामुळे जास्तच तयारी करावी लागते. तर तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवणार आहोत आम्ही. मस्त असे आपले व्हिडिओ घेण्यासाठीच आम्ही जाणार आहोत.
ट्रेकिंगला बूट घेतलेत.
हां, तर ऋग्वेद ऋषांगला ट्रेकिंगला बूट पण घेतले, तिथं भरपूर खरेदी झाली आज.
मी दाखवतो ना तिथं माझे.
हा ऋषांकचा बर्थडे पण आहे आणि त्याला भरपूर दिवसाचा आहे ना बर्थडे डोंगरावर करायचा होता. पप्पाला, ऋग्वेद, ऋषांगला, ज्योतीला सगळ्यांना बूट घेतले. मला पण आहेत बूट, मला आहे ना माझे आहेत बूट.
मग तुला
मी आता 15 दिवस, महिना 2 महिने झाले असतील माझे बूट घेतलेला.
बरं झालं तुला घेतलंच नाही,
हां, मग आता ऋग्वेद, ऋषांगला यांना सगळ्यांना बूट घेतले.
नाही तर लय घाण झालं असतं. अरे बाई नाही इकडं.
ठेवून दे तुझे तुझे बूट. तर वर्षातून एकदा अशी ट्रिप काढली ना, मुलं पण फ्रेश होतात आणि आपल्याला पण भारी वाटतं. तर वर्षातून एकदा आहे ना अशी ट्रिप काढायलाच पाहिजे. है ना पिल्लू? आपण तो लहान होतो तेव्हा कुठे गेलो होतो? आवाज कमी कर बरं, कॉपीराईट क्लेम येईन आपल्या व्हिडिओला. आवाज कमी कर थोडा.
काय
ते याचं येतो कर तुला कमी.
का
ए तिकडं कुठं, तिकडे येतो कमी, कमी कर कमी. पोरांना सगळं गाडीचं माहीत झालंय आता. विकी मामाची गाडी जोपर्यंत फिरायला आहे ना, विकी मामा पुण्याला जात नाही तोपर्यंत गाडी आमच्याकडेच आहे आणि आम्ही भरपूर असा फायदा उठवलाय गाडीचा. आणि आता मस्त बस खाली,
नवीन प्रॅक्टिस करतो.
सारखी बुळबुळ बुळबुळ सुरू असते यांची, शांत अशी नाहीच है ना. शाळेत जाते तेवढं शांत, आम्ही पण शांत राहतो घरी, यांची सारखी बुळबुळ सुरूच असते.
ए बात
हां,
किती पिशवी आहे?
तर मैत्रिणींना तुम्हाला आता आहे ना घरी गेल्यावर उद्या दाखवेन आमची काय काय खरेदी झालेली आहे ट्रिपची. झालं का? उचकून पाचकून मोकळे झाले सगळं. तू पण घालून बघतो का पिलू? आता ऋग्वेद तर लगेच चाललाय ट्रेकिंगला. बूट घातले, ड्रेस घातलाय.
आता मी सॉक्स, आता मी सॉक्स.
आणि ट्रेकिंगसाठी आहे ना असे स्टिक आणल्यात बरं का यांना, है ना? पॅक होत्यात ना ते, मस्त होत्यात ना?
हा काय पॅक अशा निघतात का अशा?
हा का? हा, ते पॅक होत असते ना मोठी. हा, आता हाताने सुरबुडा. सॉक्स पण काढले आणि मग ते घालायचे कधी बाळू?
घालता येत नाही.
नुसतं सुरबुडा. गप सरक माग, नको वाटत हो त्याच्या.
वाढवावं लागत माहित नाही.
झाले झाली बा आता तयारीच झाली बा.
I
आता काय करावं, आज एवढा पसारा, सगळा पसारा करून ठेवलाय पोरांनी.
अरे
आता एवढा आवरायचा आहे.
ब्रँडेड.
मान्सून सेलमध्ये आहे ना, हा बघा दोन दोन नग आहे ना परकरचे 190 रुपयाला बसले.
एकदम ब्रँडेड. 190ला आहे.
तर छान आहे, म्हणजे कापड पण मस्त आहे याचं.
एकदम मस्त आहे.
तर मी हे दोन परकर घेतलेत इनर, साडीच्या आतले इनर.
एकदम ब्रँडेड क्वालिटी आहे.
तर शॉपिंगवरून आल्यावर ज्योती लागलेली होती स्वयंपाकाला. ऋषांगला खायची होती सोयाबीन चिली, ऋग्वेदला खायचं होतं पनीर आणि आम्ही आम्हाला दोघींना केलेली आहे कढी आणि श्यामला जेवणच करायचं नव्हतं. तर अशा पद्धतीने ना 5 पोळ्या केल्या आणि 3 भाज्या केल्या. असं आमच्या घरामध्ये चालू आहे.
तर पहिल्याच वेळेस
ड्रेस घेतलेत आणि आता बाह्या आलेल्या आहेत ड्रेसबरोबर. तर मला या बाह्या आता ड्रेसला जोडून घ्यायच्या आहेत, कारण हे स्लीवलेसच असतात आणि व्यवस्थित अशी फिटिंग करून आणि मग घालून पाहायचे आहेत हे ड्रेस. तर अशा पद्धतीने आता ह्या बाह्या जोडून घेते. तर कॉलरचे आहेत मस्त, असे कॉलरचे आहेत. तर अशा बाह्या जोडल्या. तर आज पूर्ण असं आता पॅकिंग करायची आहे आम्हाला. तर म्हटलं आता अगोदर ड्रेसची फिटिंग वगैरे करून घ्यावा. तर आज सकाळी सकाळीच आता फिटिंग करायला बसले मी. हा एक कलर आहे आणि हा निळा एक कलर आहे असा. तर जास्त महागाचे पण नाही घेतले, कारण काय होतं कम्फर्टेबल नाही वाटले तर आपल्याला टाकून देता येतात. तर सुरुवातीला जास्त महागाचे ड्रेस घेतले ना तर आपल्याला ते टाकून द्यायला पण बरोबर वाटत नाही. तर कॉटनचे आहेत आणि 3 ड्रेस मी घेतलेत. तर याला पण फिटिंग करायची आता. तर असे कलर घेतले सगळे, फिटिंग केल्यावर खूप छान दिसतील. तर मैत्रिणींनो असा हा पटियाला घेतलाय आणि बाह्या फिटिंग केली थोडीशी. हा ड्रेस बाह्या होते त्याला आणि छान अशी फिटिंग केली. तर याच्यावर ही अशी पटियाला पॅन्ट आहे, खूप घेराची पॅन्ट आहे पटियाला. तर सकाळी फिटिंग केल्यामुळे थोडीशी चुरगळली आणि अशी ओढणी आहे याच्यावर रेग्युलर. आणि दुसरा ड्रेस आहे ना असे कॉलरचे घेतलेत आम्ही, ज्योतीला पण घेतलेत आणि माझा पण असंच आहे हा. काय म्हणतात गं याला?
Cord set.
Cord set. आणि याच्यावर अशी पॅन्ट आहे. तर आता अशा पद्धतीने शॉपिंग आमची झालेली आहे. आणि हा एक कलर आहे मस्त. तर याला बाह्या बसवल्या दोन्ही ड्रेसला. तर हा पण असा आहे आणि याच्यावर आहे ना ही ओढणी घेतली.
तर अशी आमची शॉपिंग झाली काल आणि मुलांची पण झाली. तर आता पॅकिंग करणार आहोत. तर आता दुपारचे वाजलेले आहेत 3 आणि आता पॅकिंग करणार आहोत. तर चला व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.